स्वतःच्या मतदारसंघातल्या दोन मिल बंद आहे, विजय मिल बंद आहे आणि अमरावती गोअर्स मिल पण बंद आहे स्पिनिंग. तिथल्या कामगार उपाशी मरतं बिचारे, ना त्यांना घर भेटलं, जागा भेटली. तिथं हे राणा परिवार कधी एक आमदार आणि एक खासदार असताना ते सुरू करू शकले नाही. आणि ज्या मिलवर आम्ही सातत्यानं प्रयत्न केला, इवन 50%च पगार दिला जात होतं. मी राज्यमंत्री असताना हा प्रस्ताव आपण पाठवला, त्याला 2 वर्ष झाले आणि त्या काळात आपण 20 ते 23पर्यंत 100% पगार भेटत होता. नंतर खासदार असूनसुद्धा या भागातल्या कामगारांना केंद्र सरकारची हे मिल केंद्र सरकारची मिल आहे आणि केंद्र सरकारच्या मिलनं ह्या आमच्या नवनीत राणा खासदार असताना फक्त 50%च पगार देत होता. तेव्हा एक शब्द त्या लोकसभेमध्ये विचारला गेला नाही. काल मिटिंग झाली तेव्हा मी हे लक्षात आणून दिलं का कामगार ॲक्टनुसार 100% पगार देणं गरजेचं आहे. तेव्हा देवेंद्रजींना कबूल केलं का आम्ही 100% पगार देण्यास भाग पाडू.